त्या तिथं सुद्धा आम्ही आयुक्तांना नाही बोललो. या ठिकाणी महापालिकेचे उपायुक्त, पोलीसचे उपायुक्त, कलेक्टर, या त्या ज्या लोकांना कनेक्टिव्हिटी सर्वकडे प्रस्थापित करायची असते त्या लोकांना नाही बोलत. या ठिकाणी आता आमचे तहसीलदार आहेत Patil, is doing well, Umesh Patil, प्रांताधिकारी मॅडम आले आले, परंतु महसूल यंत्रणा, महापालिका यंत्रणा, पोलीस यंत्रणा, आरोग्य, शिधावाट, सगळ्या यंत्रणाचे अधिकारी आपल्या आपल्या परीने चांगलं काम करतात. मला काय ते रस्त्याला काय ते इथे काय शोभेचे पुतळे म्हणून इथं मला इथं लोक खरं म्हणजे मला I feel असो काही काही डिपार्टमेंटच्या लोकांचं काही काम नाही, परंतु अचानक कोणी आला आणि तो डिपार्टमेंटचा माणूस नाही म्हणलं परत आपल्याला वाईट वाटतं. ओके, हिरवी काय म्हणजे हाऊस नाही इथे कोणी दरबार भरण्याची. आणि मी दरबार भरवतो म्हणजे का मी लोकांवर मेहरबानी नाहीच करत, मी विनम्रपणे सांगतो की जनतेला ज्या दिवशी कोणीच येणार नसेल तर दरबार बंद करून टाकू आपण, काय गरज पडलेली आहे. लोकांना निश्चितपणे कुठेतरी दिलासा देण्याचं काम होतंय असं लोक बोलतात. आता मगाशी तुम्ही बघितलं की ते कुठेतरी ज- जळगावचं काहीतरी काम होतं, झालं काम, म्हणजे ते दरबार दुसरं होण्याच्या अगोदर झालं.
खानदेश खानदेश.
प्रश्न असा आहे की अधिकाऱ्यांनी काम केलं, ते मी नाही केलं, मी फक्त ब्रिज त्या ठिकाणी काम केलेलं. आणि भविष्यकाळामध्ये ह्या तुम्हाला सांगतो, जनता दरबाराची तक्रार जाईल या स्वरूपाखाली खा-, खालचे अधिकारी काम करायला लागलेले आहेत. काय बोलतो मी, पूर्वी पूर्वी अधिकारी खालच्या अधिकारी एवढे गतीने काम करतात, ह्या दरबारात जाईल, मग शेवटी तिथून आदेश आल्यानंतर किंवा निवेदनानंतर काम करायला लागणार आहे, मग करून टाका ना, कशाला पाहिजे. हा एक प्रकारचा नैतिक दबाव सिस्टीमवर येतो आणि त्याच्याद्वारे लोकांची कामं होतात, ही आनंदाची बाब आहे. ओके,
पाटलांच्या नावावरून देखील त्याची एक बैठक झाली मंत्रालयामध्ये. काय वाटतंय एकूणच?
ते बघा, मनसेची काय भूमिका मला नाही माहिती अजून, परंतु तीन तारखेला जी बैठक बोलवली गेली ती सगळ्या संतोष केने हे काँग्रेसवाले आहेत, मगाशी ते लिओ कोलोसे ते काँग्रेसवाले आहेत, आता संजय तरे हे उबाठाचे शिवसेना आहेत. म्हणजे हे, हे व्यासपीठ सगळ्यांकरता आहे. मला ह्या सगळ्यांनी त्यांच्या बैठकीतून मला फोन केला की माननीय मुख्यमंत्र्याची वेल घ्या. माननीय मुख्यमंत्र्यांना मी ही बाब सांगितली. माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसानंतरच सह्याद्री अतिथीगृहावर सगळ्या आम्हाला बोलवलं आणि मुख्यमंत्री हा ट्रायल रन होणार आहे, त्या दिवशी सिम्बॉलिक उद्घाटन होईल, कमर्शियल त्याची ऑपरेशन सुरू व्हायला आणखी तीन एक महिने लागतील. त्यावेळेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पण वदित केलेलं आहे की बाबा या ठिकाणी एकच नाव जर राज्याकडून आले तर तेच नाव त्या ठिकाणी राहील. आणि स्वर्गीय दि बा पाटील यांचं नाव त्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला येईल असा ठाम विश्वास मला आहे. कारण मुख्यमंत्र्यांची भूमिका तीच आहे, मंत्रिमंडळाची भूमिका तीच आहे आणि त्या नावाच्या अनुषंगाने दुसरं नाव तिथं आलेलं नाही. ओके, तुम्हाला सांगतो, या जगातला दहाव्या नंबरचा पोर्ट आहे. संपूर्ण भारताच्या सगळ्या रस्त्यांची कनेक्टिव्हिटी त्या वाढवण बंदराला लागणार आहे. त्या वाढवण बंदराच्या अनुषंगानं त्या स्थानिक लोकांचा कायापालट करण्याची भूमिका मी माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, पुनर्वसन मंत्री आणि जे एन पी टीचे जे चेअरमॅन आहेत वाघ, त्यांना पण सांगितलेलं आहे. मी विश्वासाने सांगतो की त्या परिसरातल्या सर्व जनतेच्या स समस्या दूर होतीलच, पण शैक्षणिक बाबीमध्ये, आरोग्य, व्यापार, उद्यम, नोकऱ्यांमध्ये त्या तिथल्या लोकांना प्राधान्याने संधी दिली जाईल हा विश्वास मी विश्वास नाही. हे आता हा हे बंदर दोन हजार एकोणतीसपर्यंत चालू होईल, त्याच्या अगोदरच या सर्व गोष्टी पूर्ण होतील. गणेश नाईक जरा गणेश नाईक नव्वदला आमदार झालाय, आता दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे किती वर्ष झाली? पस्तीस वर्ष. आता गणेश नाईकच्या आयुष्यामध्ये किती आले आणि किती गेले, काही लोकांची लोकांना नाव पण आठवत नाही. काय बोलतो मी? आणि अजून मी सुद्धा मी अहंकार सांगत नाही, मी मेंटली फिट आहे, फिजिकली फिट आहे, सोशली, पॉलिटिकली गरजे एवढा इकॉनॉमिक फिट, माझ्या गरजे एवढे सुद्धा पैसे माझ्याकडे आहेत. आपल्याकडे ढिगण्या पडलेले दोन नंबरच्या ईडीच्या धाडी पडतील, आय टीच्या आणि सी बी आयच्या, याच्याकरता आपल्याला काही चिंता नाही आहे त्याची. ओके,
पण नरेश म्हस्के.
आता प्रश्न मी जो आपल्या कर्तव्याला पालन करण्याकरता लायक नाही मग त्याला आपण काय म्हणतो? बोला, तुम्ही बोला ना, बो जोरात बोलला जरा. नालायक, बरोबर. म्हणजे का त्याला शिवे घातली का, त्याची I I काढली का? नाही. आपलं कर्तव्य पूर्ण करण्याकरता जो लायक नाही तो नालायक. म्हणजे त्याच्यामध्ये आता उद्या गणेश नाईकने जर आपले कर्तव्य पूर्ण नाही पाडले तर त्या पदाला तो लायक नाही, म्हणजे काय, त्या पदासाठी तो नालायक आहे. पट्ट्या माग तुमचं होते, मला वाटतं मी बरंच बोललो. आणि त्या <clears throat> मालकांना जर त्या ठिकाणी कोणी जर असून मालक घरचा जर रस्त्यावर आणत असेल तर त्या गोष्टी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून आणि या राज्याचा एक सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी त्या गोष्टीला तोंड फोडणार.
सर, दहा टक्के जे
मला जर निवेदन दिलं तर माननीय आयुक्तांच्याकडून त्या बाबतीत माहिती मागवून मागून घेईन आणि ज्याने कोणी चुकीचं काम केलं त्याच्यावर कारवाई करावं सांगेन ना मी.
नाईक साहेब,
आता गणेश नाईक बोलला की बघतो तर लगेच स्टाईल, गणेश नाईक बोलला बघतो, कशाला पाहिजे?
नाईक साहेब,
ऐकून घ्या, काही गोष्टीवर नो कॉमेंट्स.
नाईक साहेब, पालघरमध्ये.
हे बघा, मी त्या खात्याचा मंत्री नाही आहे, परंतु माझ्याकडे तक्रार दिली तर मी माननीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेना ते पत्र देईन, माननीय मुख्यमंत्र्यांना त्याची कॉपी देईन आणि त्याच्यामध्ये सुधारणा घडवण्याचा प्रयत्न करेन. मला पत्र द्या.
हायकोर्टात
आनंद नसेल तर मग दुःख ना. आनंद आहे का? तुम्ही काय म्हणा, बोला ना जरा.
गण गण गणेशोत्सवानंतर दिवाळीमध्ये जो आनंदाचा शिधा वाटला जातो तो कागदावरतीच राहिलेला आहे.
अरे जरा आता हे बघा, प्रश्न एक कोणी नाकारो, परंतु शासनाने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेकरता पैसा खर्च केलाय की थोडासा आता आम्हाला थोडंसं म्हणजे अजितदादांना हे सगळं तोलमोल करताना थोडा उशीर लागेल, परंतु होईल ते काम. ओके.
सर नवी सर
नालायकपणाचे व्हिडिओ नवी मुंबईत प्रदर्शित झाले.
आम्ही
चित्रपट कमी पडेल,
भविष्यात संपूर्ण
अरे गण हे बघ,
तीन तासाचा चित्रपट कमी
चित्रपटगृहात प्रदर्शित होईल.
मी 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 काय बोललोय, जो आपल्या कर्तव्याशी बांधिलकी ठेवून लायक पद्धतीने काम करत नाही तो नालायक. आणि माझ्या काय व्हिडिओ फिडिओ असतं ना, सगळ्या फ्लॅश करा, आत्ताच करा, ते वाट कशाला बघता? गणेश नाईक प्रिपेअर. माझ्या आयुष्यात मी केलेलं पाप खांद्यावर घेऊन जाईल, दुसऱ्याच्या खांद्यावर देणार
युतीमध्ये खडा टाकण्याचं काम करत आहे का कुठेतरी?
नाही. ते मला नाही माहिती.
असे असे लोक नेते कुठंतरी युती.
तो ते तुम्ही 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 त्यांना विचारा ना, त्यांना विचारा ना, तुम्ही मला विचारा, त्यांना विचारा. ओके.
ठीक, चला.
नमस्कार.